सर्वांना नमस्कार. Shital kalsait या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. माझ्या या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिनांक 5 मार्च ते 30 जून अखेर निपुण महाराष्ट्र अंतर्गत आपण सर्वांना विद्यार्थी अध्ययन स्तर निश्चिती दिलेल्या तारखेनुसार करायचीच आहे. त्यासाठीची सर्व माहिती एकाच तक्त्यात वर्गस्तरावर ठेवायचा हा नमुना आहे. दिनांक आपण मुलांची स्तर निश्चिती 20 मार्चपासून केली आहे, ती आपल्याला 30 जूनपर्यंत अशा पद्धतीने ठेवायची आहे की जी त्या विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर आपल्याला एकाच टप्प्यात आपल्या एकाच नजरेत लक्षात यावा अशा पद्धतीने हा वर्गस्तरावर करायचा नमुना आहे. तुम्ही पाहू शकता, अध्ययन स्तर पडताळणीनंतर प्रत्येक टप्प्यावरती विद्यार्थी प्रगतीचा स्तर दर्शवणारा तक्ता आहे. भाषा विषयासाठी वाचन लेखन कौशल्य आणि गणितासाठी संख्याज्ञान संख्यावरील क्रिया अशा पद्धतीने की विद्यार्थ्यांचे नावं आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. वाचनासाठी आपल्याला 8 टप्प्यात 20 मार्च, 5 एप्रिल, 20 एप्रिल, 5 मे, 20 मे, 6 जून, सॉरी 5 जून, 15 जून आणि 30 जून अशा पद्धतीने 8 टप्पे आपल्या अध्ययन स्तर निश्चितीचे होणार आहेत. प्रत्येक टप्प्याला आपल्याला विद्यार्थ्यांसाठी वेगळी प्रश्नपत्रिका तयार करायची आहे आणि त्यानुसार त्याचा अध्ययन स्तर निश्चितीचा स्तर ठरवायचा आणि तो नोंदवायचा आहे. जर विद्यार्थी 20 मार्चला 14व्या स्तरावर असेल भाषेतील वाचन कौशल्य, त्याच्यात 15 दिवस तयारी घेऊनही जर प्रगती झाली नसेल तर तो आपण 5 एप्रिलला 14व्या स्तरावर दाखवायचा आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याने अध्ययन स्तराचा टप्पा पूर्ण केला असेल 15वा अध्ययन स्तर, तर तो त्या तारखेला स्टॉप होतो, पुढे त्याच्या या ठिकाणी डॅश डॅश येणार आहेत. हे झालं भाषा विषयाचं. त्यानंतर वाचन कौशल्याचं. लेखन कौशल्यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये प्रगती झाली असेल तर तो आजच्या तारखेचा 5 एप्रिलचा टप्पा या ठिकाणी नोंदवायचा आहे. विद्यार्थी प्रगतीचा आलेख हा चढताच असावा, नाहीतर विद्यार्थी 15व्या अध्ययन स्तरावर होता 20 तारखेला आणि 5 एप्रिलला तो लगेच 14व्या, त्याच्यात प्रगती दाखवायची आपल्याला, प्रगती घटलेली नसावी, ती प्रगती चढत्या क्रमाने असावी. झालं भाषेचं. त्यानंतर गणित विषयाचं तसंच आहे. संख्याज्ञान 20व्या अध्ययन स्तरावरती विद्यार्थी आहेत, इथून पुढच्या तारखेला ते विद्यार्थी तर डॅश डॅश येणार आहेत. गणितामध्ये संख्यांवरील क्रियामध्ये अध्ययन स्तर 1 ते 29 पैकी 28व्या अध्ययन स्तरावर मुलांचा जो अध्ययन स्तरावर आपण कृती आराखडा तयार केला आहे त्या पद्धतीने त्याच्यात प्रगती झाली असेल आणि तो पुढचा अध्ययन स्तर प्राप्त केला असेल तर नोंद करायची, नसेल तर त्याचा आहे तो अध्ययन स्तर आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे. या ठिकाणी या विद्यार्थ्यामध्ये प्रगती झालेली आहे, त्याच्यामुळे इथं 24वा अध्ययन स्तर होता, 5 एप्रिलला तो 25वा अध्ययन स्तर झालेला आहे.
अशा पद्धतीने थोडक्यात विद्यार्थ्याच्या प्रगतीचा अध्ययनस्तर प्रगती दर्शवणारा हा तक्ता आहे. एकाच टप्प्यात एकाच नजरेत येईल संपूर्ण विद्यार्थ्याची प्रगती अशा पद्धतीचा हा नमुना मी माझ्या वर्गस्तरावर तयार केला आहे आणि अशा पद्धतीचा आपण तक्ता तयार करून आपल्या वर्गातसुद्धा लावू शकतो. विद्यार्थ्याची संपूर्ण 20 मार्च ते 20 मार्चला आपण जे अध्ययनस्तर पडताळणी केली त्यापासून ते 30 जूनपर्यंतचा हा विद्यार्थ्याचा अध्ययनस्तर प्रगती दर्शवणारा तक्ता आहे. धन्यवाद.